मंडळी नमस्कार. bailgadasharyat नाथघाटाचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माननीय अभिजित आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त ओपन बैलगाड्याचं जंगी शर्यत मैदान मित्रांनो सोलापूर या ठिकाणी आज होणार आहे. या मैदानामध्ये मित्रांनो आपल्याला कालपासूनच माहिती मिळत होती की हिंदकेसरी त्रिकूट म्हणजेच bakasur, sarja आणि विठ्ठल नाना ही टॉपची गाडी मित्रांनो या मैदानामध्ये पळणार आहे. परंतु मित्रांनो आत्ताच आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार सर्जा आणि बकासूर ही जोडी मित्रांनो या मैदानामध्ये पळणार नाही आहे. तर चला पाहूया सर्जा आणि बकासूर यांच्यासोबत कोणती जोडी आहे. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर भूतकर यांचं काळीज पंचमहेंद्र केसरीचा मानकरी सर्जा वेगाचा शेवट म्हणून ज्याला संबोधलं जातो तो या सोलापूर मैदानामध्ये पळण्यासाठी मित्रांनो निघालेला आहे आणि काही वेळातच तो मैदानामध्ये दाखल होईल. मित्रांनो सर्जाचा पैरा कोण आहे? तर मित्रांनो आपल्याला आत्ता मिळालेल्या नवीन माहितीनुसार चालू सीझनची सर्वात मोठी खरेदी रोख रक्कम पंचावन्न लाख रुपयाला ज्याची खरेदी झाली तो चिक्या आणि सर्जा ही जोडी या मैदानामध्ये पळणार आहे अशी आपल्याला अपडेट मिळालेली आहे. मित्रांनो याआधीही ही जोडी मित्रांनो एका मैदानामध्ये एकत्र पळालेली आहे. त्याचबरोबर रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरीचा मानकरी बकासूर देखील मित्रांनो या सोलापूर मैदानासाठी पळण्यासाठी रवाना झालेला आहे. तोही देखील काही वेळातच मैदानामध्ये दाखल होणार आहे. मित्रांनो बकासूरच्या पायऱ्याबाबत ही अशा पद्धतीची एक अपडेट मिळालेली आहे की बकासूर पळणार आहे तो मायणी येथे झालेल्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरलेला बबन शेठ वैगर मासुरने प्रकाश शेठ सुळे झरे यांचा लाडका तुफान वेगाचा बेताज बादशाह बाजी हा मित्रांनो बकासूरसोबत आज या सोलापूर मैदानामध्ये पळणार आहे अशी आपल्याला मित्रांनो अपडेट मिळाली आहे. पाहूया आता या दोन्ही जोड्या कशा पद्धतीने आपला पळ दाखवतात. तर मित्रांनो तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल आपला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपलं व्हिडिओ चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.